नाशिकच्या मुंबई-आग्रा महामार्गावर उड्डाणपुलावर खड्डे पडलेले आहेत. चिखल साचून या ठिकाणी अनेक अपघाताच्या घटना घडतायत. यामुळे रस्ता बंद करून प्रशासनाकडून तात्पुरती डागडुजी करण्यात यावी अशी मागणी करण्यात येते. अनेक अपघाताच्या घटना होऊनही शासनाचं दुर्लक्ष आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किशोर बेलसरे यांनी, आपण पाहूयात.
नाशिक शहरातील मुख्य मार्ग म्हटलं जाणारा मुंबई आग्रा रोड हा उड्डाण पुलाखालील मार्ग आहे, ज्यामध्ये रोज हजारो वाहनं या ठिकाणी ये जा करीत असतात. मात्र ह्या ये जा करत असताना या पुलाखालील जी माती आहे ही माती आपण बघू शकतो, ही झाडाझुडपांच्या असलेली कठड्याची माती ही या ठिकाणी सरकते आणि या हायवेवरील माती वाहून गेल्यानंतर रोज शेकडो अपघात या ठिकाणी होतात. आत्ताच एका मुलीला या ठिकाणी आपण बघू शकतो की ती मुलगी या ठिकाणी पडलेली आहे आणि तिला मुक्का मार लागला असताना तिला या ठिकाणी दवाखान्यात घेऊन गेलेले आहेत. असे शेकडो अपघात रोज या ठिकाणी केले जातात. तात्पुरती मलमपट्टी म्हणून हा मार्ग काही काळाकरता बंद करण्यात येतो, परंतु हा मार्ग साधारण 2 ते 3 किलोमीटर पर्यंत असल्याने पुलाखाली अनेक अपघात रोज होतात. शेकडो या ठिकाणी अपघात रोजाना होताना दिसतात. या परिसरात बऱ्याच वाहन जे अपघात होतात त्याविषयी आपण परिसरातील नागरिकांशी चर्चा करूया. काय सांगाल आपण अपघातांबाबतीत?
आता हे साधारण 5 ते 6 वर्षापासनं हे चालूच आहे. आता इथे समोरच आमचं गॅरेज आहे, तर दरवर्षी आम्ही पावसाळा चालू झाला की आम्हाला तेवढंच काम असतं, कामं सोडायचे आणि ज्या गाड्या स्लिप होतात त्यांना उचलायचं आणि ॲम्ब्युलन्समध्ये पाठवून द्यायचं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून हायवे प्रशासनाला एवढीच विनंती करायची आहे की दरवर्षी जे गाड्या स्लिप होत आहेत याच्यावर काहीतरी कायमस्वरूपी उपाययोजना काढावी आणि नाशिककरांना वेठीस धरू नये. आत्ताच बघू शकता तुम्ही समोरच आत्ता एक मुलगीचा ॲक्सिडेंट झाला आहे, तिला पण आम्ही उपचारासाठी दवाखान्यात पाठवू.
असे रोज शेकडो अपघात या ठिकाणी घडतात आणि हे केवळ ह्या मातीचंच कारण नाही पुलाखालच्या, तर हा उड्डाण पूल आपण बघू शकतो. या ठिकाणी ज्या उड्डाण पुलाला जी पाईपलाईन आहे ही देखील पाईपलाईनमधून देखील ह्या हायवेवर पाणी पडतं आणि हा रस्ता घसरुंडी होतो आणि वाहनधारकांना कसरत करावी लागते. जरी एक मार्ग बंद केला तरी सर्व्हिस रोडनी जेव्हा गाडी घेतली जाते तेव्हासुद्धा ह्या वाहनधारकांना त्या सर्व्हिस रोडमधून आपले वाहन सुरक्षित न्यावे लागते, अन्यथा कुठली तरी दुर्घटनेचा सामना करावा लागतो. कॅमेरामॅन अमर सोळंकीसह किशोर बेलसरे, NDTV Marathi, Nashik.